मला फसवलं बरं का या तिघानं. माझं देवाच जाणं काय मला अंगी लागलेलं दिसत नाही. आ हो का, ही शेडचं हो का ठोकून ठेवलं, रवून ठेवलं हो का, कसं ठेवलं सिमेंटने हिरवून हो का. हालत सकट नाही आता, आता काय हालत सकट नाही. आता काय करते म्हणते तू? डायरेक्ट मला म्हणते ती, आता तू काय करणार आहे? आता रवलंय आम्ही हो का, रवून ठेवलंय, ह्याच्यावर बसली आता मी डायरेक्ट. हां, लय अवघड केलं काय देव माझ्या काय अंगी लागलं नाही चांगलं. मस्त देवात दर्शन हे चांगलं झालं, पण काय करायचं, हे अँगल राहून ठेवले की हो का, सगळं अँगल राहून ठेवले ते. आ माती असते म्हणजे उकरून तर काढलं असतं जरा, आता ही माती बी नाही, करायचं काय नेमकं हो. लय अवघड झालं याला सगळं पाक सिमेंटने रवून आणि हिन केलंय, जाम केलंय. हा, तर लय अवघड म्हणजे अवघड झालंय. पण आता अवघड म्हणून चालणार नाही, आता अवघड म्हणून चालणार नाही, जशाच तसंच उत्तर द्यावं लागेल. आता ही JCB बोलवायचा, उकरायचं फार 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 सगळं डासू दे, हा डासू दे ह्यांचं सगळं, मग तेव्हा कळल ही पूजी काय चीज आहे ती, तवर कळणार नाही त्यासनी. हा काय करायचंय काय नाही. हा सकाळी रात्री 10:30 11 वाजले येईल, 11-12. हा म्हणून तिथं झोपली मी, तर झोपली ते झोपली, परत हे केलं बघा. सकाळ लवकर दिरानं आणून सोडलं बी नाही, काहीच नाही, तरी बी शांत राहिली. परत चपात्या व्हायचं 5-6 चपात्या करून आणल्या इथं जरान काटूक नाही म्हणून मला म्हणलं निहा वाचा 5-6 चपात्या करून कर फिर म्हणली नाही काय नाही, मग चूल गॅस पेटवला आपला केलं. काय करायचंय, देव चांगलं झालं म्हणायचं, तिथं बी रुसतंय फुकतंय, काय असंच जाऊ दे, तरी बी मी टेन्शन घेत नाही म्हणून शांत आहे. हा मस्त माझ्या तोंडाला येत होतं, म्हणलं देवा दयात कुठं बोलायचं म्हणून बोलली नाही त्यासनी. गाडीत बी कुचकी बोलते ती, काय करते ती, तरी मी शांतच, कसं आहे मी तरी बी शांतच घेतलं. जाऊ द्या म्हणलं, म्हणलं कुठे यांच्या नादी लागायचं आहे. तर ही तर काही तरी भावाचा फोन काय येते ते, तरी मला डाऊट आलता बरं का, पण मी शांत बसली, कोणाला बोलायला नको म्हणलं बघा. हां तरी भावाचा फोन येत होतं, 2-4 फोन आलं तर भावाचं, पण विचार नाही, माझ्या धाडीत झालं नाही काय करायचं मग. हां लय अवघड झाले, पण अवघड म्हणून चालत नाही. आता काय करायचं आहे, आता डायरेक्ट JCB आणणे उकारणे ही माझ्याकडे मोठा पर्याय दिसतो, दुसरा पर्याय काय नाही ह्याला.
म्हणून आता तीच पर्याय आहे माझ्याकडे, ती करावं तर लागणारच आहे मला. मी बी आता काय करते, JCB आणते, उकारते खारखार आणि तिकडं नेऊन फेकते रानात, पण रवून देत नाही. आता रवलंय, रवून द्यायचं नाही, दिलं आता म्हणजे काय माझीच चुकी झाली. हा ते कसं झालंय, त्या देवाला गेल्यावर 5 वर्ष जावं लागतंय, त्यामुळं देवाला मला जायची वेळ आली. काय करायचं आणि काय नाही. तर काही खेळ खंडोबा झाला इकडं, लय अवघड झालंय. काय करायचं आता माझं. का सगळे चारच्या टायरी डांबाला सगळं काय ते सिमेंट आणून द्या डस्टना रवून घेतलं ह्यांनी. हा मुद्दामन करते ती रे देवा, कसं व्हायचं आता आणि कसं नाही. हा चूल फक्त काढली नाही बघा का, चुली ही तशाच आहे त्या, चुली काढली नाही त्या, चुली काढली नाही त्या, कालवण करायचं आहे की. हा भाऊजाईन दिलं का कालवण, लय मायाची होती बघा, वांगी चिरलेली मी, कालवण करायचं आहे अजून मला. वांगी चिरली ती टकुरीत माझ्या शिरलं, म्हणलं लय म्हणजे लय टेन्शन आलं. मी बोलली सकट नाही नवऱ्याला, काय करायचं आहे काय नाही. हा नुसतं टेन्शन येऊन गेलं मला. म्हणजे काय टेन्शन म्हणजे काय, थोडं टेन्शन आले, काय करायचं आणि काय नाही. तर ह्याला हलवून तर उपयोग आहे का, हलतच नाही तर आता काय करणार आहे नेमकी. ह्याला JCB शिवाय का काळ लागतंय. तर ह्याच्यावर बसली होती साडी फिडी लागलं काल, अवघड झालंय देवान, काय करू काय नाही. मी नसती गेली तर परवडली असते, आता वाटायला लागले. हा हे माझा फुल पचका झाल्यावर झाला, तोंडात मारून घ्यायची वेळ आली. जाशील का देवाला असं वाटायला लागले, एवढं टेन्शन दिलंय मला हे. हा शांत माणूस किती असतंय शांत. आता मोठीपणाने म्हणाय झाली की मी हे केलं, मी केलं, मला फसवते ती या. आ ही फसवते दिसत नाही वी, मला भेटते ती कडू, मला भेटते ती मला, म्हणून ह्यांनी मला तिकडे नेऊन ही प्लॅन केलाय वी भाऊभावानं भाऊजाईनं. हा तिचं तर लय अंगात नखरा या, मी शांत आहे त्याचा लय गैरफायदा उचालती. कुठं देवा तिच्या नावाने लागायचं म्हणलं, हीच करते नखरं करते या. मला एवढं म्हणजे एवढं हे झालंय, पछतावा व्हायला लागलाय, कारण नसती गेली तर देवाला लय भारी झालं असतं. आ जाशील का आता तू देवाला, मला असं वाटायला लागले, माझ्या माझ्या मनाला लाज वाटायला लागली माझीच मला. हा मी नसती गेली तर ही ह्यात होत नव्हतं, ही होतच नव्हतं. हा म्हणून ह्यांनी प्लॅन केला आहे, मला जाऊन दिलं आणि एका दिवसात रवून घेतलं. हा रवून घेतलं ते घेतलं, काय करायचं, लय अवघड झालं.
आता कसं नेमकं JCBला फोन करू का काय करू? फोन तर करावाच लागणार आहे. ए ह्यासनी का नाही शांत राहिली यावर लय गैरफायदा उचलतेली, त्यामुळे मला फोन तर लावावाच लागणार आहे आता. आता मला फोन लावूनच ते JCBला बोलवावंच लागणार आहे, तरच चालणार आहे. JCBला बोलवती, उकारते खरखरन तिकडे फेकती नेऊन. हा मला पछतावा व्हायला लागलाय, लय म्हणजे लय पछतावा व्हायला लागलाय. नसती गेली तर लय बरं झालं असतं, तर ही तर झालं नसतं. नवरा वाटतोय लय गरीब आहे लय हे, पण नवऱ्याच्या तर अंगात एवढा नखरा आहे की बोलायचं काम नाही. नवरा म्हणतो मला जनावर वाटायची नाही ती. आ अण्णानं वटवली बरं का, अण्णाने राखू लागितली. अण्णाचा हे आभार आहे आपण, अण्णाला काय आपण काय पैसे देतोय का, पण तरी बी अण्णा काम करू लागते रे, अण्णाचं काय नाही. पण आता अण्णाला जनावराकडे लावून ह्यांनी रवून घेतलं, ह्यासनी काय वाटतं का? आ भावाला तिकडं फिरायला लावलं मला घेऊन, आणि स्वतः इथं रवत बसल्यात आहे. कसलं म्हणजे किती मला भेटे ती बघा, मला भेटे ती म्हणायचं. आ मला भेट नसतं तर ह्यांनी केलं असतं का? आधीच केलं असतं तर मी ही रवून दिलं नसतं ना, त्यामुळं त्यांनी रवलं नाही आणि ही प्लॅन केला. शांत राहील तरी म्हणते का शांत राहिली, का शांत राहिली, तशी शांत राहते ती. किती आगाव आहे ती ही मलाच माहिती आहे ती. आ किती रवलंय कसं, अजून चार जाग्याला आहे. ही हालत बी नाही हो, दुसरं काय ते हालत नाही, त्यामुळं लयच अवघड होतंय बघा. हल्ला असतं का नाही लका लका दिलं असतं ढकलून, मुरमत रवलं असतं का नाही, मला एकटीला उचललं असतं ना, असं निघलं बी असतं हलवून बरं का. पण आता लय म्हणजे लय झाले, खोऱ्या घेऊन उकराव का का करा, टिकावूनच उकारते आता ह्याला, तर सिमेंटचं बरं होईल. नाही आधी उकारते आणि परत JCB बोलवते. हां JCB मागतोय 1000-1200 रुपये, तर तेवढं पैसे बी नाही तर माझ्याकडे, काय करू मी तरी. तर मला कामाला गेल्याशिवाय पैसा मिळत नाही, अवघड झालं आहे माझं. टिकावून उगरावं कशानं का उकरावं झाले, पण नाही ही मी होऊन देणार नाही, पण शेड होऊन देत नाही. पण मी काय का होईना पण शेड होऊन देत नाही. लय म्हणजे लय टेन्शन आलंय मला. किती बी काय बी करा नकर, तुम्हाला वाटत असेल मी रवून घेतलं हे केलंय, पण तुम्ही पत्र ठोकून दावा, मी 2 दिवसातच JCB बोलवून घेते का नाही बघा.